आजरा तालुका महावितरण कार्यालयावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा धडक मोर्चा. आजरा तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं कर्नाटक राज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यातही घरगुती वीज बिलात तीनशे युनिट वीज बिल माफ करावे, शेतीपंपासाठी दिवसा वीज मिळावी, कारण सर्पदंशाने आजरा तालुक्यात तीन बळी एका महिन्यात गेले आहेत. सरकारने सात एच पी मीटरपर्यंतचे वीज बिल माफ केले, ते दहा एच पीपर्यंत करावं. इचलकरंजी येथील वस्त्रोद्योगाप्रमाणे आजरा तालुक्यातील काजू प्रक्रिया उद्योगासाठी वीज बिलात सवलत द्यावी, अशा सर्व मागण्या उपअभियंता मिसाळ साहेब यांच्याकडे करण्यात आल्या. यावेळी उपजिल्हा प्रमुख श्री संभाजी पाटील आणि युवराज पोवार, ओंकार माध्याळकर, महेश पाटील आणि सर्व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आजरा तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी विद्युत वितरण कंपनीवर आम्ही निदर्शनं करत आहोत आणि या निदर्शनाप्रसंगी या ठिकाणी आमचे आजरा तालुक्याचे नेते उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, शिवाजी आढाव, दिनेश कांबळे, ओमकार माद्याळकर, महेश पाटील, समीर चांद आणि सर्वच पदाधिकारी. खरं म्हणजे प्रामुख्याने आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी विद्युत कंपनीला मागणी केली. पहिली आमची मागणी आहे की कर्नाटक प्रमाणे महाराष्ट्राला सुद्धा तीनशे युनिट पर्यंतचे घरगुती वीज बिल माफ करावं, अशी आमची पहिली मागणी आहे. दुसरी आमची मागणी आहे की शेती पंपाला दिवसा वीज मिळावी, कारण आजरा तालुक्यामध्ये वन्य प्राण्यांचा मोठा वावर असल्यामुळे अनेक अपघाताच्या घटना घडल्यात आणि त्या घडू नये किंवा सर्पदंशाने परवाच एक दोन व्यक्ती आजरा तालुक्यातल्या दगावल्या आणि ह्या घटना वारंवार होत आहेत, ह्या होऊ नये म्हणून खास बाब म्हणून आजरा तालुक्यासाठी शेती पंपाला दिवसाची वीज मिळावी. तिसरी आमची प्रामुख्याने मागणी आहे की परवा शासनानं सात एच पी पर्यंत शेतीपंपाचे जे वीज बिल आहे ते माफ व्हावे. आमची प्रामुख्याने अशी मागणी आहे की दहा एच पी पर्यंत ज्या शेतीपंप आहेत त्या शेतीपंपाची सरसकट वीज बिल माफ व्हावं, अशी सुद्धा आमची एक मागणी आहे. चौथी आमची मागणी आहे साहेब, ज्याप्रमाणे इचलकरंजीमध्ये वस्त्रोद्योग उद्योग आहेत आणि या वस्त्रोद्योग वस्त्रोद्योगांना त्यांच्या वीज बिलामध्ये सवलत मिळते, त्याच पद्धतीनं आमच्या आजरा तालुक्यामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी काजू प्रक्रिया व्यवसाय असतील किंवा भात प्रक्रिया व्यवसाय असतील या व्यवसायांना सुद्धा वस्त्रोद्योगाप्रमाणे त्यांच्या सुद्धा वीज बिलामध्ये सवलत मिळावी, अशा अनेक मागण्या आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने घेऊन आलोय. आम्ही या ठिकाणचे उप अभियंता मिसाळ साहेब यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिले आणि भविष्यात जर या मागण्या जर सरकारने आमच्या या मागण्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर जन आंदोलन शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी केलं जाईल, असं मी या सर्व शिवसैनिकांच्या वतीने आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Ajara.